अमरावती जिल्ह्यात पुन्हा कोरोनाचे रुग्ण आढळले असल्याने भीतीचं वातावरण पसरलं आहे अमरावतीत कोरोनाचे सहा पॉझिटिव्ह रुग्ण आढळले आहेत कोरोनाच्या एकशे चाळीस नमुन्यांपैकी सहा नमुने पॉझिटिव्ह आले आहेत कोरोनासोबत एक स्वाईन फ्लूचा रुग्णही आढळून आला आहे संत काडगेबाबा अमरावती विद्यापीठातील प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेल्या नमुना चाचणीच्या अहवालात ही बाब पुढे आली आहे जिल्ह्यात सहा रुग्ण कोरोना पॉझिटिव्ह आढळून आल्यानं आरोग्य यंत्रणा सज्ज झाली आहे कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण सध्या होम आयसोलेशनमध्ये असल्याचं जिल्हा शल्यचिकित्सक दिलीप सौंदळे यांनी सांगितलं आहे सध्या तिथे अमरावती महानगरपालिका क्षेत्रामध्ये सहा कोरोनाचे पेशंट पॉझिटिव्ह सापडलेले आहेत तर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर काळेसाहेब महानगरपालिका हे त्याबद्दल पुढचं पुढचं जे फॉलोअप आहे त्या त्यासंदर्भात जी तपासणी आहे ते करत आहे सध्या डेंग्यू आणि चिकन हे पेशंटसुद्धा सध्या पॉझिटिव्ह आहेत तर त्याबद्दलसुद्धा नगर महानगरपालिका आणि त्या त्या क्षेत्रानुसार कारवाई चालू आहे तर त्या आपण जे आयसोलेशनचे पेशंट आहेत आपण वार्ड नंबर दहामध्ये आपण आयसोलेशनचे पेशंट ठेवतो हो पण सध्या स्थितीत कोरोनाचे कुठलेही पेशंट ॲडमिट नाही आहे जे काय ते होम आयसोलेशनमध्ये आहे जिकाचे आपल्याकडे त्या संदर्भित कुठलेही म्हणजे संशयित रुग्ण काही सापडलेले नाही आहेत हा पर्टिक्युलरली हा पश्चिम महाराष्ट्रातील काही दोन ते तीन जिल्ह्यामध्ये हे रुग्ण सध्या आहेत